नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये पहिला पदवीदान सोहळा, राम रेड्डी यांची उपस्थिती, विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्रांचे वितरण. सोलापूर येथील कॉलेज ऑफ फार्मसी आणि V G Shivdare College of Arts, Commerce and Science तसेच बायोटेक्नॉलॉजी डिपार्टमेंटच्या संयुक्त विद्यमानाने शिवदारे शैक्षणिक संकुलात महाविद्यालय स्तरावर पहिला पदवीदान समारंभ झाला. यावेळी संस्थेचे चेअरमन राजशेखर शिवदारे समारंभाचे अध्यक्षस्थानी होते. या समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून बालाजी अमाइन्स लिमिटेड मॅनेजिंग डायरेक्टर राम रेड्डी हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर कॉलेज ऑफ फार्मसी प्राचार्य डॉक्टर आर वाय पाटील व V G Shivdare College of Arts, Commerce and Science प्राचार्य डॉक्टर डी एस सुत्रावे आणि doctor M S Kalshetti, college of pharmacy पॉलिटेक्निकलचे प्राचार्य डॉक्टर जी के कापसे, डॉक्टर रुद्रमणी कोरे, श्री कृष्णमूर्ती कमलापूरकर, डॉक्टर वर्षा तिग्गळी, श्री आफाक अन्सारी, डॉक्टर श्रीशैल गुरगुरे उपस्थित होते. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पदवी व पदव्युत्तर अंतिम परीक्षा उत्तीर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख अतिथींच्या हस्ते पदवी प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांनी उद्देशून प्रमुख अतिथी बालाजी अमाइन्स लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर राम रेड्डी यांनी सांगितले की आजचे युग हे स्पर्धेचे युग असून निर्माण झालेल्या समस्यांवर मात करण्या करावयाची असेल तर विद्यार्थ्यांनी निश्चित धोरण, सकारात्मक वृत्ती आणि चांगले संवाद कौशल्याने स्वतःला सक्षम बनविणे आवश्यक आहे, असे सांगितले. या कार्यक्रमामध्ये कॉलेज ऑफ फार्मसीचे नियतकालिकाचे प्रकाशन करण्यात आले. नियतकालिकाचे संपादक डॉक्टर वाय एस थोरात, उपसंपादक अनुप डंगे तर विद्यार्थी समन्वयक म्हणून कुमार अथर्व मलंग यांनी काम पाहिले. संस्थेचे चेअरमन श्री राजशेखर शिवदारे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात शिक्षणाचा फायदा भारताचे भवितव्य घडवण्यासाठीच व्हावा, सामाजिक बांधिलकीचा वसा विद्यार्थ्यांनी पत्करावा असे सांगितले. सांस्कृतिक विभागाचे प्राचार्य दीपक भोसले व रसोये कार्यक्रम अधिकारी प्राचार्य बाबूराव चंदन कावटे चांद कवटे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर आर वाय पाटील यांनी केले. डॉक्टर योगेश थोरात, उत्कर्ष शिवशरण, डॉक्टर एस जे उपासे यांनी संचालन केले. डॉक्टर आर एस धनवे यांनी आभार मानले.